छाती ठोक हे सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही. छाती ठोक, असा विद्वान होणार नाही. कोणी झालाच, ओ कोणी झालाच, कोणी झालाच विद्वान मोठा, बुद्ध भगवान होणार नाही.
शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. शूर आम्ही, आम्हाला काय कुणाची भीती.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कुणाचे योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचे योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
सोचो आपस में प्रेम प्रेमियों.
माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूसकी देई, माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूसकी.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त दिनानिमित्त आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण मोठ्या उत्साहात साजरे करत आहोत. या कार्यक्रम
आणि समोर उपस्थित असलेल्या सर्व लोकशाहीतल्या राजांच्या वतीने जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी आपण जे जयभीम फेस्टिवल माझे मित्र संदीप शिंदे आणि अण्णा त्यांचे मार्गदर्शन अण्णा वायदंडे यांच्या माध्यमातून आणि त्यांना प्रेरणा देणारे आमचे मित्र कैलासवासी किशोर भाऊ असतील, कैलासवासी लक्ष्मणराव सावकार असतील, सर्व त्यांची टीम अनेक वर्षापासून ज्या ज्या लोकांनी आपल्या आयुष्यातला क्षण, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, अण्णाभाऊ साठे असतील, असे अनेक अगणित असे जे काय महापुरुष आहेत, आज या सगळ्यांचं मनन करणं किंवा त्यांच्या ह्या जयंतीच्या निमित्त, पुण्यतिथीच्या निमित्त त्यांना अभिवादन करणं हे गरजेचं आहे. याच्याकरता आहे, कारण आज जर आपण ह्या लोकांनी जर त्याग केला नसता, ह्या लोकांनी संपूर्ण आपल्याला जर मार्ग दाखवला नसता, तर आज आपण कुठं असतो याचा विचार आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. आणि आज या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले माझे मित्र आणि कराड उत्तरचे आमदार मनोहर दादा, खऱ्या अर्थाने ज्यांचं कार्य अफाट अशा आमच्या भगिनी प्रियाताई, त्याचबरोबर एक नाही दोन नाही तर जवळपास 4 तप माझ्याबरोबर या संपूर्ण सामाजिक चळवळीत ज्यांनी माझी साथ दिली असे माझे मित्र सुनील तात्या काटकर आणि नुकतंच माझ्या हस्ते ज्यांचा सत्कार झाला असे सत्कारमूर्ती डॉक्टर संजय साठे, तसेच मान्य महेंद्र उर्फ दिलीपराव भोसले, मान्य ज्येष्ठ अभिनेते रवींद्र इनामदार, त्याचबरोबर जमीर आतार आणि संपूर्ण आज या कार्यक्रमाचं गेले अनेक वर्षापासून नियोजन करणारे आणि संदीप भाऊंना आणि त्यांच्या ह्या जय भीम सामाजिक सांस्कृतिक विचार मंचाला त्यांना साथ देणारे मग शहाजी सावंत असतील, प्रदीप कांबळे असतील, नटराज शिंदे, महेंद्र गायकवाड, कुमार भोईटे, आदेश चव्हाण, सर्व त्यांचे साथीदार आज या ठिकाणी अत्यंत चांगला विचार घेऊन त्यांनी हा उपक्रम किशोर भाऊ असताना हाती घेतला होता आणि अजून देखील तो कार्यक्रम उपक्रम चालू आहे. या ठिकाणी माझे मित्र कन्हैयालाल यांचा पण सत्कार माझ्या हस्ते झाला. या सर्व सत्कार मूर्तींना व्यक्तिशः माझ्या वतीने आणि सर्व उपस्थितांच्या वतीने मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. त्या काळात जेव्हा अत्यंत परिस्थिती बिकट होती, अनुकूल नव्हती, अशा प्रतिकूल परिस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांनी एक विचार दिला. तो विचार होता सर्व धर्म समभावचा, तो विचार होता समतेचा, तो विचार होता बंधुत्वाचा. आणि नेमकंच त्यांनी दिलेला जो विचार आहे त्यांच्या पश्चात पुढं नेण्याचं काम आज म्हणजे डॉक्टर बाबासाहेब असतील, अण्णाभाऊ साठे असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, लहुजी वस्ताद, असे अनेक जे महामानव जे होऊन गेले त्यांनी पुढं नेण्याचं काम केलं.
पण आज आवर्जून डॉक्टर बाबासाहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं, परिस्थिती तशीच होती. कुठल्या मोठ्या कुटुंबात जन्माला आलेले नव्हते. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण प्राप्त केलं आणि अभिमान वाटतो की आज हा वाडा, या वाड्यात त्यांचं शिक्षण झालं. खऱ्या अर्थाने ह्या वाड्याचं महत्त्व तर होतंच, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या वाड्यात त्या शाळेत शिक्षण घेतल्यामुळं अधिक त्याला महत्त्व प्राप्त झालं. आणि मग एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये जाऊन मुंबईसारख्या ठिकाणी उच्च शिक्षण घेतलं. त्यानंतर लंडनला गेले. तिथं अन्यायाच्या विरोधात आपण आवाज उठवला पाहिजे. वास्तविक त्यांनी सायन्स किंवा आर्ट्स किंवा कुठलाही विषय घेऊ शकले असते, पण त्यांनी कायदा हा विषय घेतला. कायदा याच्याकरता, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ती परिस्थिती वेगळी होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओळखलं की आपल्याला कायद्यानेच, कायद्यात तरतूद करून चांगल्या प्रकारचं एक संविधान आपल्याला तयार करावं लागणार, तरच जो महाराजांचा त्या काळातला जो समतेचा सर्व धर्म समभावाचा विचार आहे, तरच आपल्याला तो आपल्याला अंमलात आपला आपण अंमलात आणू शकू. हा एकमेव विचार घेऊन त्यांनी एक कान मंत्र दिला बाबासाहेब आंबेडकरांनी, शिका, सक्षम व्हा आणि संघर्ष करा. पण संघर्ष करा म्हणजे कशाचा संघर्ष करा? जर कोणाविरुद्ध अन्याय होत असेल तर उजळ डोळ्यांनी ते पाहू नका. संघर्ष करणं गरजेचं आहे. जे चुकीचं आहे त्याला चुकीचं म्हणणं गरजेचं आहे. अनेक या संपूर्ण जगामध्ये अनेक मोठमोठे विशाल देश आहेत, पण मात्र त्या सर्व देशांचं जर कॉन्स्टिट्यूशन ज्याला म्हणतो, ज्याला आपण संविधान म्हणतो, ते जर पाहिलं आणि आपल्या देशाचं जर संविधान पाहिलं तर आपल्या देशाचं जे संविधान जी खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे, त्याच्या जवळपास देखील कुठल्याही देशाचं संविधान येऊ शकत नाही. बारकावे तर एवढे आहेत, कुठल्याही जाती धर्मातल्या लोकांवरती अन्याय होता कामा नये, कुठल्या महिलेवरती अन्याय होता कामा नये, कुठल्या लहान मुलांवरती अन्याय होता कामा नये. तसं पाहायला गेलं तर त्यांची सुरुवात जे मी जे माझ्या वाचनात आहे ते नेहमी तिथं वरती शिवाजी महाराजांचं नाव लिहायचे त्यांच्या लेटरहेडवरती आणि तिथून सुरुवात करायची. खऱ्या अर्थाने महाराजांचा विचार हा आधुनिक जगामध्ये पोचवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, हे आवर्जून या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं. आणि त्यामुळं कोणी किती जरी वैयक्तिक स्वार्थाने प्रेरित होऊन केवळ मताकरता जरी म्हणाले की संविधान बदललं जाईल, संविधान कोणी बदलू शकत नाही, बदलू जाऊ शकत नाही. दिशाभूल करणं हा एकमेव अलीकडच्या काळात लोकांचा एक हातोटी म्हणा किंवा एक काय मिळतं मला माहीत नाही. तो काळ होता की ज्यावेळेस लोक पहिलं अगोदर समाजाचा विचार करायचे आणि शेवट आपला विचार करायचे. आजचं आपण जर पाहिलं तर लोक एवढे व्यक्ती केंद्रित झालेत, इन जनरल म्हणते, प्रत्येकाच्या लागू होत अशातला भाग नाही. आणि मग जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम झालेलं होताना आपल्याला पाहायला मिळतं. तो त्या जातीचा, मी ह्या जातीचा, जात जात कुठली जात. आज तर समतेचा, सर्वधर्म समभावचा जो विचार आहे हा त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेस संपूर्ण दिला. जर नसता आणि तर लोक एकत्रित झाले नसते. त्या विचाराचा आधार घेऊन लोकांना एकत्रित करण्याचं काम केलं, संघटित करण्याचं काम केलं, संघटित करून एक विचार दिला, अन्यायाच्या विरोधात आपण लढलं पाहिजे. आणि त्या विचाराचा आधार घेऊनच लोकांनी मोठ्या प्रमाणावरती लढा उभा केला. म्हणून आज आपण हे स्वराज्य पाहतोय, ही लोकशाही पाहतोय.
नेमकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बारकाईने आपण जर संपूर्ण त्यांचं आत्मचरित्र वाचलं, तोच विचार आणि त्याला गालबोट लागता कामा नये. ही खरोखर मी माझ्या व्यक्तीच्या माझ्या वतीने, आमच्या घराण्याच्या वतीने आणि लोकांच्या, सर्वसामान्य लोकांच्या वतीने काय जे थोडेफार लोक आहेत त्यांना विनंती करतो आणि आव्हानही देतो की कृपया करून समाज एकत्र राहू द्या. समाजामध्ये फूट पाडण्याचं काम कोणी करू नये, कारण की आपल्याला एक व्यापक विचार करणं गरजेचं आहे. व्यापक विचार जेव्हा आपण करू त्यावेळेसच हा देश एका विशिष्ट वेगाने महासत्तेच्या दिशेने वाटचाल करणार. आज आपण ते पाहतोय, पक्ष अनेक होऊन गेले, पक्ष अनेक होऊन गेले, पण मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार फक्त आणि फक्त निवडणुकीच्या पुरतं मर्यादित. आणि नेहमीच हे भीम फेस्टिवल हे माझ्या अंतःकरणातलं फेस्टिवल आहे, कारण की अनेक भावना जुडल्या आहेत त्या फेस्टिवलशी. असंच आपलं ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांचं, वडीलधारी मंडळींचे आशीर्वाद, तरुणांचं प्रेम असंच आमच्या सगळ्यांच्या पाठीशी राहावं, कारण की त्यातनंच आम्हाला एक प्रेरणा मिळते तुमच्या सगळ्यांची समाजसेवेची सेवा करण्याची, तुमच्यासाठी तुमच्या प्रती आदरभाव व्यक्त करण्याची. निश्चितपणे कामाच्या बाबतीत कुठंच आम्ही कमी पडणार नाही आणि आपल्या सूचना ज्या असतील त्यासुद्धा लाख मोलाच्या आहेत. आपण त्या जरूर प्रगतीच्या काय बाबतीतल्या काय सूचना असतील तर नेहमी आम्हाला सूचित कराव्या, त्या अंमलात आणण्याचं काम आमच्याकडनं होईल एवढं वचन या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा आपण ह्या कार्यक्रमाला मला बोलवलं, मनापासून धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. <clears throat> जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.